नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील सर्वात मोठी राजकीय बातमी जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. राष्ट्रवादीचे नेते शरद पवार यांच्या प्रकृतीविषयी सर्वात मोठी अपडेट. बारामतीतील प्रचार सभेनंतर शरद पवारांना अस्वस्थ वाटत असल्याने त्यांनी मागच्या वेळेचे सर्व कार्यक्रम नियोजित रद्द केले. त्याचप्रमाणे त्यांच्या प्रकृतीबाबत मोठी अपडेट समोर आले असून डॉक्टरांनी त्यांना विश्रांती घेण्याचा सल्ला दिला असून दोन दिवस भाषण न करण्याची विनंती देखील डॉक्टरांनी पवारांना केलेली आहे. मित्रांनो, आपण देखील कमेंटमध्ये त्यांना लवकरात लवकर बरे व्हावे यासाठी प्रार्थना करू शकता. त्याचप्रमाणे त्यांनी आज मतदानाचा हक्क देखील बजावलेला आहे आणि येत्या आठ तारखेपासून परत ते प्रचार सभेत जाणार आहेत. आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. त्यांच्या तब्येतीसाठी आपण देखील कमेंटमध्ये त्यांना प्रार्थना करू शकता. पवारांचे कुटुंबीय श्रीनिवास पवार, रणजित पवार यांनी देखील शरद पवारांची मोदी बागेत जाऊन भेट घेतली आहे. तर परत भेटूयात अशाच नवीन अपडेट सोबत. जय महाराष्ट्र.